हाय यूट्यूब फॅमिली, कसे आहात तुम्ही? बरे आहात ना? आज मला तुम्हाला सांगायचं आहे की नामस्मरणामध्ये किती शक्ती आहे स्वामींच्या आणि तारक मंत्रामध्ये किती शक्ती आहे. मला तर काय माहिती नव्हता, कधी काय अनुभव पण नव्हता. फक्त मी हे म्हणजे असं स्टेटसला वगैरे ऐकून होते स्वामींचं की तारक मंत्र वाचायचा, नामस्मरण करायचं. तर मी माझ्या बाबाजींचं नामस्मरण लहानपणापासूनच करत होते. मला त्यांच्यावर खूप श्रद्धा आहे. निरंकारी बाबा आहेत, हरदेव सिंगजी महाराज, एक तुही निरंकार, त्यांचं नामस्मरण मी करत होते. इकडनं जाणं आहे पोरा, इकडनं जाना आज चालते काय ना जा पटदिशी. आणि मग नंतर स्वामी पण आमच्या आयुष्यामध्ये आले. आणि मग स्वामी आल्याच्या नंतर मी कसं काय मला काही कळलं नाही, मी नामस्मरण करायला लागले. नामस्मरण करून मग मी असं स्टेटसला वगैरे बघितलं ना तारक मंत्र वगैरे, तारक मंत्र वाचल्याच्या नंतर खूप छान वाटायचं. कारण तारक मंत्रामध्ये एवढे छान छान उल्लेख केलेले होते की ते वाचलं ना की मला एकदम शांतता भेटायची. किती मोठी संकट असू खूप छान वाटायचं. आणि मग मी नामस्मरण सतत करत राहायची, तारक मंत्र बोलायची. पण असा चमत्कार होईल माझ्या आयुष्यात मला माहितीच नव्हतं की अशक्य गोष्ट शक्य झाली आहे. आणि आता तर मला अनंत अनंत विश्वास आहे स्वामींवरती. आधी पण होता, नाही असं नाही, पण मी चमत्कार नव्हता पाहिला, पण आता पाहिलाय मी माझ्याच आयुष्यातला. झालं असं माहिती आहे तुम्हाला सांगायचं आहे की झालं असं की माझा सासरा वारल्याच्या नंतर माझ्या सासूनी माझ्या नवऱ्याला सांगितलं की तो तुझा वडील नव्हता, तर तुझ्या वडिलांच्या प्रॉपर्टीतलं तुला मी काहीच देऊ शकत नाही. म्हणजे तो तुझे वडील नाही आहे, ते ह्याचा वडील आहे. माझ्या सासूला दुसरा एक मुलगा आहे, त्याचा वडील येतो, तो तुझा नाही आहे, तुला काय देऊ शकत नाही. तू या घरात राहतोय ना, तू इकडनं बाहेर निघ, इथं तू राहू शकत नाही, मला हे घर भाड्याने द्यायचंय. तर आता हे असं काय आपल्या आयुष्यात घडल्याच्या नंतर आपल्याला धक्का बसतो, पायाखालची जमीन सरकते की माझी सासू होती माझ्या नवऱ्याची आई, पण वाटतं ना की हे काय अचानक झालं. तर आम्ही बोलायला लागलो ना, आम्ही पण बोलायला लागलो की असं कसं काय बोलू शकता ते ना. तर ती डायरेक्ट बोलायला लागली की मी स्पष्ट सांगते की तो तुझा बाप नव्हता, तू इकडनं निघून जा, कुठेही जा, काही कर, मला काही घेणं देणं नाही. तेव्हा माझी मुलं पण लहानच, आम्हाला लहान मुलांसकट बाहेर काढलं घरातनं की हे माझं घर आहे, वडिलोपार्जित, मी तुला इथे राहू देऊ शकत नाही, तू निघ इकडनं. भांडणं केली आमच्यासोबत, खूप भांडणं केली, भांडणं करून आम्हाला घराच्या बाहेर काढून टाकलं. मग आम्ही पण निघालो, म्हटलं जाऊ दे, हे त्यांचं माझ्या सासूचं वडीलोपार्जित आहे, तर नको आपल्याला, तर तिचं आहे तर तिचं तिलाच राहू दे, आपण आपल्या कष्टाने कमवू, आपल्याला काय कमी आहे. तर मग मी त्याच्या आधीपासून स्वामींचं नामस्मरण करत होते, माझ्या बाबाजींचं पण नामस्मरण करत होते मी, निरंकारी बाबाजींचं. आणि मला माहिती नव्हतं की नामस्मरणामध्ये एवढी शक्ती असतीये, मला नव्हतं माहिती. आणि मी स्वामींचं तारक मंत्र सुद्धा बोलायची.
तर कधी असा चमत्कार होईल असं कधी वाटलंच नव्हतं. मी जेव्हा मला माझ्या सासूनी घराच्या बाहेर काढलं, मला माझ्या नवऱ्याला, तेव्हा मी स्वामींना म्हटलं होतं की स्वामी, तुम्हीच आमचे आई वडील आहात आणि तुम्हीच आमचे भाऊ बहीण आहात, तुम्हीच आमचे सगळं काही तुम्हीच आहात. आता आमच्या आयुष्यामध्ये जे काय होणार आहे ना ते सगळं आम्ही तुमच्यावर सोडून देतो. तर मी नामस्मरण वगैरे करायची, तर माझ्या मुलांना पण मी शिकवते रिकाम्या वेळेमध्ये नामस्मरण करायचं. कधी असं वाटलं की काहीतरी प्रॉब्लेम होतोय, काय घाबरायचं नाही, नामस्मरण करत राहायचं, सगळी संकट अशी अशी दूर होऊन जातात, आपल्याला कळून पण येत नाही. पण चमत्कार बघा कसा झालाय हा. ज्या घरातून माझ्या सासूने आम्हाला बाहेर काढलं की हे तुझ्या वडिलांचं घर नाहीये मंगेश, तू इकडनं बाहेर हो, तू इथे राहू शकत नाही, मला हे घर भाड्याने द्यायचंय. तर आता एवढ्या लवकर अशी वेळ येईल मला वाटलं नव्हतं, पण आली. स्वामींनी बघा ना काय चमत्कार केलाय. माझ्या धीराने एवढं कर्ज करून ठेवलं होतं की त्याला ते कर्ज फेडता फेडता नाकी नवाले, त्याला ते घर विकावं लागलं त्याचं कर्ज नील करण्यासाठी. आणि माझी सासूनी त्याच्या मुलाचं कर्ज नील करण्यासाठी घर विकायला काढलं. बघा, ज्या घरातून आम्हाला बाहेर काढलं होतं, वर खाली रूम होता आमचा, आम्ही वरच्या रूममध्ये राहत होतो आणि माझा दीर खालच्या रूममध्ये राहत होता आणि सासू वर खाली दोन्हीकडे राहत होती, तिकडं राहत होती, इकडं राहत होती, दोन्हीकडं पोट भरत होती. तर बघा, स्वामींनी असा चमत्कार केला की तिला ते घर विकण्याची वेळ आली आणि असं झालं की ज्या घरातून तिने आम्हाला बाहेर काढलं त्या घरामध्ये हिस्सा घ्यायला तिने स्वतः फोन केला की मला हे घर विकायचंय आणि मला यातून 3 हिस्से करायचे आहेत, एक माझ्या सासूचा स्वतःचा, एक तिच्या त्या मुलाचा आणि मग एक माझ्या नवऱ्याचा हिस्सा. ज्या मुलाला ती बोलत होती की ते तुझे वडीलच नाहीये, मी तुला तुझ्या वडिलांच्या प्रॉपर्टीत काहीही देऊ शकत नाही कारण ते तुझे वडील नाहीये, तिने स्वतः फोन केला आणि म्हणाले की 3 हिस्से करायचे तर तू ये, सही कर आणि तुझा हिस्सा घे. मला तर एकदा विश्वासच होईना असं होऊ शकत होतं. ती लोक चुपचापमध्ये घर विकून जाऊ शकत होती, कारण दिरानी कर्ज केलं होतं खंडीभर आणि त्याच्यानंतर नाव दिलं ते वडिलांचं की वडिलांना असं असं कर्ज आहे. वडील मरसपर्यंत काम करत होते, पगार येत होता, सासूचा पगार येत होता, सासऱ्याचा पगार येत होता, सगळ्यांचा येत होता. सासऱ्याला काही रोग झालेला नव्हता की त्याच्यावरती काय दवाखान्यात खर्च झाला वगैरे काय नाही, काही नव्हतं. सासरा वारला, दिरांनी केलेलं कर्ज सासऱ्याच्या नावावरती बिल फाडलं. तर सासऱ्याच्या नावावरती बिल फाडलं म्हटलं ते घर ती लोक एकदम आसानीने विकू शकत होती आणि 1+1 होतं, त्यामुळे काय त्यांना घर विकायला सोपं होतं. पण बघा स्वामींचा चमत्कार, स्वतः फोन करून बोलावलं की ये आणि तुझा हिस्सा घेऊन जा. मग आम्ही गेलो, सही वगैरे केली आणि तिने आम्हाला आमचा हिस्सा देऊन टाकला, तिसरा हिस्सा. तसं तिने दिराने जे कर्ज केलं होतं ते सासऱ्याच्या नावावर बिल फाडलेलं ते काढून घेतलं तिने आणि उरलेल्या पैशांमध्ये 3 हिस्से केले. ठीक आहे, थोडं तर थोडं पण भेटलं. बघा ना स्वामींनी कसा चमत्कार केला. त्यामुळेच बोलतात की अशक्य ही शक्य करतील स्वामी. असा चमत्कार स्वामींनी केला ना, आता मला ना स्वामींवरती अनंत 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 विश्वास झालेला आहे. आधी पण मला विश्वास होताच, नाही असं नाही, पण चमत्कार नव्हता पाहिला मी. आता चमत्कार पाहिला. आता आयुष्यामध्ये एकच गोष्ट, आपल्या आयुष्यामध्ये जे काय होईल ना ते आपली स्वामी आई आहे. स्वामी आई आपलं सगळं काही व्यवस्थित करेल. फक्त आपलं मन निर्मळ पाहिजे ना. आपल्या मनात कुणाबद्दलही वाईट भावना नाही. कुणी आपलं किती वाईट केलं, आपल्याबद्दल किती वाईट चितलं, किती वाईट बोललं, कुणालाच उत्तर द्यायचं नाही आणि आपल्या मनात त्यांच्याबद्दल वाईट भावना पण आणायच्या नाही. त्यांना उत्तर द्यायला स्वामी समर्थ आहेत. आणि आपलं मन निर्मळ करून फक्त नामस्मरण म्हणत राहायचं, तारक मंत्र म्हणत राहायचं. मन निर्मळ पाहिजे. मग बघा स्वामींचा चमत्कार मी पाहिलाय. तुमच्या आयुष्यात काही संकट असतील, स्वच्छ मनाने आणि मनापासून नामस्मरण करून बघा, बघा तुम्ही तुमच्या आयुष्यात चमत्कार होईल की नाही. स्वामींचं अस्तित्व आहे, मला हे पटलं आज. आणि अजून बऱ्याच गोष्टी आहेत सांगायला, ते तर मी तुम्हाला पुढच्या भागामध्ये सांगेल. श्री स्वामी समर्थ.